नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण चंपाषष्ठीबद्दल माहिती बघू. चंपाषष्ठी कधी आहे? आमच्याकडं या चंपाषष्ठीला वांगीसट पण म्हणतात बरं का. हा सहा दिवसांचा उत्सव असतो. हे खंडेरायाचं षडरात्र सुरू होणार आहे एकवीस नोव्हेंबरला शुक्रवारी आणि याची सांगता म्हणजे चंपाषष्ठी आहे सव्वीस नोव्हेंबरला बुधवारी. तर हा षडरात्र उत्सव यंदा मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रतिपदेपासून सुरू होतोय. हा उत्सव प्रतिपदा ते चंपाषष्ठीपर्यंत चालतो. जसं देवीचं नवरात्र तसे खंडेरायाचं षडरात्र असतं. देवीचं नवरात्र हे नऊ दिवसांचं असतं, तर खंडेरायाचं षडरात्र हे सहा दिवसांचं असतं. जसं आपण देवीच्या नवरात्रामध्ये घटस्थापना करतो तशीच खंडेरायाच्या षडरात्रामध्ये घटस्थापना करून अखंड नंदादीप लावतात. या काळात घरातील कर्त्या पुरुषाने उपवास करायचा असतो. या काळात मल्हारी मार्तंडांची जास्तीत जास्त सेवा करावी आणि आपल्या देवघरामध्ये जर दिवटी असेल तर या दिवटीने या घटाला ओवाळायचं असतं आणि जर नसेल तर तुमच्याकडे जो कोणता दिवा असेल त्या दिव्याने ओवाळलं तरी पण चालतं. या षडरात्रीच्या काळामध्ये शक्यतो पिवळ्या फुलांची माळ घटाला घालतात. या षडरात्रीच्या काळामध्ये प्रत्येकाचा कुळाचार कुळधर्म करण्याची पद्धत ही वेगवेगळी असू शकते. म्हणूनच आपापल्या पद्धतीने कुळाचार कुळधर्म करावा आणि चंपाषष्ठीला तळी भरावी. तळी भरल्यानंतर मग या घटाचं विसर्जन करतात. चंपाषष्ठीच्या आदल्या दिवशी संध्याकाळी उत्तरेला थोडा घट हलवायचा आणि मग दुसऱ्या दिवशी त्याचं विसर्जन करायचं. पूर्वी मणी आणि मल्ल या दोन दैत्यांनी लोकांना खूप त्रास दिला. भक्तांना झालेला त्रास बघून, त्यांचा छळ बघून भगवान शंकरांनी मार्तंड भैरवाचा अवतार घेऊन त्या मणी आणि मल्लांबरोबर युद्ध केलं आणि मार्गशीर्ष षष्टीला चंपकवनात मणी मल्लाचा वध केला. तेव्हापासून ही षष्टी चंपाषष्ठी म्हणून साजरी केली जाते. मणी आणि मल्ल ह्या दैत्यांचा वध केला म्हणून भगवान शिवशंकरांना मल्हारी, मल्हारी मार्तंड, खंडोबा, खंडेराया अशी नावं पडली. षडरात्रीच्या या काळात मल्हारी महात्म्याचं वाचन मोठ्या प्रमाणात केलं जातं आणि ते तुम्हीसुद्धा करा. त्याचबरोबर शिवशंकरांचा अतिशय प्रभावी महामृत्युंजय मंत्राचं वाचनसुद्धा करावं. खंडेरायाची भक्ती सेवा करण्यासाठी मार्गशीर्ष महिना खूप महत्त्वाचा, कारण याच महिन्यात षडरात्र उत्सव सुरू होतो. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी हा षडरात्र उत्सव साजरा करा. कुळधर्म कुळाचार करा. खंडेरायाची जास्तीत जास्त सेवा करून चंपाषष्ठीला तळी भरा. तळी भंडार करून नैवेद्य दाखवावा.
तळी कशी भरायची हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगते. आज व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. आणि ज्यांनी सहा दिवस हा उपवास धरलेला असतो त्यांनी चंपाषष्ठीच्या दिवशी हा उपवास सोडायचा असतो. यावर्षीच्या षडरात्रीमध्ये खंडेरायाची जास्तीत जास्त सेवा करा आणि त्यांचे कृपाआशीर्वाद मिळवा. बघा, कुलदेवी आणि कुलदेवता ह्या दोन्हींची सेवा खूप महत्त्वाची असते. कुलदैवत जर माहीत नसेल तर ते माहिती करून घ्या. बऱ्याच जणांचं कुलदैवत हे जेजुरीचा खंडेराया आहे. तसं तर अवघ्या महाराष्ट्राचं दैवत जेजुरीचा खंडेराया आहे. तर चला या षडरात्रीच्या काळामध्ये खंडेरायाची जास्तीत जास्त सेवा करू, उपासना करू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी आणि खंडेरायाच्या चरणी अर्पण करते आणि थांबते. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार, मल्हारी मार्तंड खंडेराव महाराज की जय.